हे धरणीची आन तुला जीवाचं रान कर.
गडहिंग्लज नगरीचे अभ्यासू ज्येष्ठ नेतृत्व आणि एक यशस्वी उद्योजक म्हणजे वसंतदादा यमगेकर. मंत्री हसनसो मुश्रीफ यांचे विश्वासू तसेच मागील अनेक वर्षापासून गडहिंग्लज नगरीच्या राजकारणात आपली ओळख बनवलेले नाव म्हणून वसंतराव यमगेकर यांच्याकडे पाहिले जाते. त्यांनी नगराध्यक्षाची भूमिका सांभाळत असताना शहरात अनेक विकास कार्य केली. कला, क्रीडा आणि शैक्षणिक क्षेत्रात देखील त्यांचा मोलाचा वाटा असतो. मराठा आरक्षणासाठी देखील त्यांनी अनेक लक्षवेधी आंदोलन करून मराठा समाजाच्या पाठीशी खंबीरपणे उभे असतात. तसेच बिल्डर्स अँड डेव्हलपर्स विभागात त्यांचे नाव टॉपवर आहे. वसंतदादा यमगेकर यांच्या कार्याला कोल्हापूर लाईव्हचा सलाम. तसेच वसंतदादा यमगेकर यांच्यातर्फे कोल्हापूर लाईव्हच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.
पडू दे ठिणगी, लागू दे बनवा आईचं.